आणि बंद बघितले सगळ्यांच्याकडे घेऊन गेलो गेल्या अनेक वर्षाचा आंबेगावचा नदर संबंध आंबेगाव तालुक्याचा जवळ गेली पंचावन्न साठ वर्ष या तालुक्याच्या जनतेची नेतृत्वाची माझे अत्यंत फेमास हे संबंध आमचे सहकारी कलासे वळसे यांनी मला नेहमी साथ दिली इथल्या राजकारणाचंच नव्हे महाराष्ट्राच्या विधानसभेशी गेल्याच्या नंतर तेही माझ्यावर आमदार होते महाराष्ट्राच्या विधानसभेत कधी माझ्याबद्दलचा काही प्रश्न हा उपस्थित झाला त्यामुळे ते भाषे पहायचं माझ्या फारशी राहायचे आणि त्यामुळे एक फक्त कल से ये संलग्न है यंत्र चर खाला में जैन ने जैसे यह ना रहने की भूमिका दी थी अनिल सांगिते या

Κάμπ κανένας σασί, δυο-θρύν δοχάντσι αυσάκται αυσαι. Τι αυσάκται θα φουλί κανένας σασί, η νησίουτητη διήν φάσαλτσι. Τι άλλη, μαζί με το καμπ κανέναν, ποιο σακάμ κανένας, σακάρ ποιο σακάρ,

आणि संजी दिली महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये किंवा लोकांचा प्रसिद्धी म्हणून त्या ठिकाणी दिली फळसे यांची निवडते मला आनंद और आपल्या विचारचा मुलगा आज विधानसभेमध्ये आला आपल्या वेळ बसायला आला त्याचं एक मानसिक समाधान आमच्या सरकारला नाव मिळत दिवस जात होते मंत्रिमंडळाची नियुक्ती करायचं झालं माझ्या शब्दांना किंमत होती मी सांगितलं काय लोकांची यादी दिली आणि त्या यादीवर पहिल्यांदा जी पैसे ते म्हणते झाली राज्यमंत्री का मंत्री माझ्यालाही मंत्री नाही काहीतरी काम महाराष्ट्रात आणि ते करत असताना तुमच्या तालुक्याच पुन्हा दिल्याचं त्याला गती देण्याच्या बदलची भूमिका या नव्या नेतृत्वाच्याकडून होईल दिवस गेले संधी दिली कधी राज्यमंत्री कधी मंत्री कधी विधानसभेचे अध्यक्ष जन्हा मंत्री जे जे देणं शक्य असेल ते दिलं मध्य काही फॅशन आले आणि ते फसणे इच्छे नव्हते देशपासून इच्छे होते या देशामध्ये राज्य गेलं आणि ते राज्य आजचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ता उभे गेले दहा वर्ष प्रधानमंत्री राहिले पुन्हा निवडणुका आल्या आणि त्या निवडणुकीमध्ये प्रधानमंत्र्यांनी देशाचा कारभार करण्याच्यासाठी मला चारशे खासदार निवडून द्या ही विनंती देशाच्या जनतेला केली एवढ्या खासदारांची गरज आहे पाऊल तीनशे तीनशे खासदार निवडून आले तर देश चालू आला काही अडचण येते पण हे चारशेची मागणी टाकी त्याची शंका आम्हाला लोकांच्या मनात आहे आमच्या लक्षात यायला लागेल काहीतरी करावे देशाचे अन्य पक्षाचे नेते आम्ही एकत्र बसतो सोनिया गांधी होते राहुल गांधी होते दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल होते तामिळनाडूचे मुख्यमंत्री होते बिहारचे मुख्यमंत्री होते कर्नाटकचे मुख्यमंत्री होते आणि काही पक्षांचे नेते कम्युनिस्ट पार्टी असेल दाव्या शिवसेम असेल सी सी असेल Στομάτιο του φασίστη, λασσό του καμπανίστα, αισθάνονται σε κανέναν ίδιον, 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 αισθάνονται για κανέναν ίδιον, αισθάνονται σε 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 हा जाऊ याचा माग असण्याची शक्यता आणि म्हणून आम्ही ठरवलं की देशाच्या काना कौशत जाऊ लोकांना उत्सुस्थिती सांगू आणि निवडणुकीमध्ये काय वाचित जर झालं तर चारशे जागा त्यांना द्यायच्या नाही ही भूमिका बांधायचं ठरवलं आणि ते काम आम्ही लोकांनी केलं मला तुम्हाला लोकांना धन्यवाद देते या संघामध्ये Ama bir şey ne? Bir Daha önce o şeyler sanatın, sufya sufya ne Daha önce o şey, aşçı şeyi daha işte abi Ya aşçı şeyi seki, ki seki daha. Ama bu konseptin üzerinde ya, hani daha olsa, तो हन स्वाजण्याच्यासाठी तुम्ही लोकांनी सुद्धा मदत केली निर्णय झाले रोजी साहेबांना घटनेला धक्का देता आला नाही पण त्यांची इच्छा समजे नाही असा से महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक आली आज हे शोक सांगायला सत्ता आमच्या हातात आणि महाराष्ट्रासाठी हे करणार महाराष्ट्राच्या महिलांच्यासाठी आम्ही काही निर्णय घेणार त्यांच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या सरकारने या राज्याच्या जेवढ्या महिला आहेत भगिनी आहेत त्या आमच्या सगळ्या भगिनींना आम्ही काही ना काहीशी आर्थिक मदत करून स्वतःच्या पाया व्यवहार आणि त्यासाठी एकशे भांड्ही रक्कम त्यांना द्यायचा निर्णय त्यांनी घेतला आमचं त्याला विरोध होता पण हा दुसरे होते आज भगिनींना पंधराशे वेशवेळी द्याल एका हजारे आणि दुसऱ्या बाजूने या महाराष्ट्रामध्ये दररोज कुचे कुचे वगेलिन से अच्छे चले Kim शिव आज्ञा इकादन अब सगली से खाने दिले में एकरा आवे से सारे मेरी सिखराया दु लहन में इनसे अच्छे चले थे सबसे से ने उसे जो इनसे से मध्यंतरी आखेश प्रसिद्ध झाले महाराष्ट्रामध्ये सहा महिन्यामध्ये जवळपास चौदाशे मुली गायब झाले त्यांचा शोध लागत होता ही चिती अनेक केसे के अशा निघाल्या की त्यांचे अत्याचार केले गेले एका बाजूने माझी बहीण लाठी म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूने तिचे अत्याचार होतात ते बघत राहायचं की वहिनीची उद्धव या वहिनीचा हा सन्मान आहे या पद्धतीची वागणूक आज वहिणीला देण्याची भूमिका जे करत आहे तेच लोक आज मसाच्यासाठी तुमच्या दौऱ्यात येत आहेत जे आमच्या वहिणींची आवडीव सांभाळू शकत नाहीत त्यांचं रक्षण करू शकत नाही त्यांना मसाचा आम्ही येतात हातीला देणार नाही ها نکرد اونجا چند یودکی که افراد رو گرده است و اینکه ها چند یودک همچند تا محتوی است و نشون چند یودک رو نمیشه داریم توی ۱۷۰۰۰ دنیا کامیاب سر چهار رو بگیر که مهارکتی یودان را به چند یودک این یودانی سر مهنانا ۱۰۰۰۰ دنیا ۳۰۰۰ افراد یود است و ۱۰۰۰ महाराष्ट्रात कुठेही महिला आणि मुली एस टीचा प्रवास करत असतील तर त्यांना एस टीला पैसे द्यायची गरज नाही त्यांचा प्रवास हा बरोबर महिला जशा महत्त्वा तसा शेतकरी महत्वाचे अलीकडच्या काळामध्ये शेतकऱ्यांची आत्महत्या हा प्रश्न गंभीर व्हायला अनेक ठिकाणी मी कर्जवादानी झाला देखील पैसे देता येते वसुलीच्या तगाला झाला माणसं त्रासून जातात आणि कधकरी आस्वस्था करतात महाराष्ट्रामध्ये अनेकच्या काळात सक्र लोकांनी आस्वस्थ्या केली तर सगळे शेतकरी होते आणि शकथ केली का असं करतोय देवसान दिल्याचा एका शेतकऱ्याला असतात आत्महत्या केली मी स्वतःच्या गावी गेलो आत्महत्या पेरणी केली त्याच्या घरच्या नाव येतो तिची बायको होती माऊजी होती मी तिला विचारलं तिच्या दौऱ्याने आत्महत्या का केली तिने सांगितलं कापसाचं होतं का औषधं <जास्था> व्हिडिओ 優しい素材と一緒に食べてる。そんな最初、ひいかれ。あちーしだり、ひいぐるんげる。実は、うちあれ、だりけにふしぎれない、さおからけにふしぎれせ、ふなふしぎれせ、みーみやなッや、ふなかふなふしぎれせ。ひきさんがあで、 आणि त्याच्यानंतर आल्या नावाचा रोग पडला सगळं फीक उद्धवस्त झालं ठीक गेलं पण कर्ज गेलं नाही ठीक गेलं सोसायटीचं देणं गेलं नाही हे सगळं होतं त्या डोक्यात डोक्यामध्ये वसुली सुरू झाली बँकेचे लोक आले खाजगी संसार सावकार दौऱ्यात आला घराची वाजी कुंडी काढली अभिनषा त्यांच्या नावाला आला समाजात किंमत झाली नाही हा ग्रस्त दुसऱ्या दिवशी गेला गेलांसारखं वीज खरेदी केलं आणि घताघता झाला आणि जीव देऊन टाकला काय त्या माणसाची चूक होती निसर्गाची अवखा झाली म्हणून फीक गेलं आणि वसुली देण्याची ताकद राहिलेली म्हणून ते जीव दिला आज या दिशावले कोणत्या लोकांची लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येला दोन वर्ष अन्न देण्याचा काम हा आमचा राजा करतो तुम्ही शेतकरी करतात आणि त्याला सरकार आल्याच्या नंतर मदत होते मोदी साहेबांच्या राजवतीमध्ये मध्यंतरी सोळा उद्योग कडे चौदा का पंधरा हजार कोटीचे थक बाकी होती त्यांची छकबाई या सरकारने माफ केली चौदा आणि पंधरा हजार कोटीची रक्कम जो थक त्याची चिंता या सरकारला आहे पण काळ्या काळ्याची इमान राखून कष्ट करतो अन्नाथ त्या शेतकऱ्याच्या संबंधी या सरकारला चिंता वाचतो आणि म्हणून असा काहीतरी निकाल घेतला होईल आम्ही असं ठरवलं िल् सेंटरला 3 लाख 5000 प्रत्येक हरेक राशी राजाटगा देशाचं पण ज्या दिवशी तुम्ही सत्ता द्याल त्या दिवशी हे तीन लाखापर्यंत कर्ज माफ होईल पण एवढंच नाही नियमित कर्ज व्हायचं त्याच्यासाठी पन्नास हजार रुपयाची मजत ही त्या ठिकाणी दिली जाईल मग अशी मी सांगितलं की विद्यार्थ्यांच्यावर कॉलेजेस काढली इथं कॉलेज काढल्या आम्ही लोकांनी काढल्या हे शिक्षण संस्थेचं कार्य त्या काहीचं अध्यक्ष नाही आहे संस्थेचा विश्वविद्यार्थ्यांची सोय केली आणि आम्हाला हे दिसायला लागले मुलं शिकली विरोधात आनंद आहे पण त्यांना नोकरी मिळते गावबाईंचा दादर करून नोकरीचा फटका नाही निराशा निवडायला लागली आणि त्याचा मार्ग करायला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही असा निर्णय घेऊ इच्छितो उद्या तुम्ही सत्ता दिली तर महाराष्ट्रात जी तरुण मुला वेकार आहे त्यांना महिन्याला चार हजार रुपयाची मदत ही सध्या द्यायची आणि स्वतःचा धंदा करण्यासाठी त्याला कर्ज द्यायचं आणि स्वतःच्या पायावर ही तरुणफिरी उभी करायची या काम आम्ही घरामध्ये वडील आजारी अलीकडे आजारी फाडल्याच्या नंतर व त्या हॉस्पिटल बंद जातो बळाही होतो तर हॉस्पिटलचं वीज आल्याच्या नंतर पुन्हा त्याचा आधार वाढतो आणि म्हणून आम्ही निकाल घेतला पंचवीस लाख व्यवस्थापर्यंत प्रत्येक माणसाचा आरोग्याचा विमा उचलायचा म्हणजे त्याला औषधाचा खर्च येणार आहे आणि जे काय औषधं लागतील ती त्यांना मोफत द्यायची हा निर्णय आम्ही घेऊ इच्छितो असे एक दोन तीन चार सात सहा हे निर्णय आम्ही लोक एकत्र करून घेऊ शकतो आणि हे निर्णय घेण्याच्यासाठी मी एकटा नाही त्याच्यामध्ये मगाशी सांगितलं प्रमाणे सोनिया गांधी असतील त्यांचे चिरंजीव असतील अनेक राज्याचे मुख्यमंत्री असतील आम्ही सगळे वेळेला एकत्र येऊ आणि एकत्र येऊन हे नवीन कायदे नवीन धोरणं या देशामध्ये दे करू महाराष्ट्रामध्ये करू किंवा लोकांचे प्रश्न हे सोडवण्याच्यासाठी जे जे काही करता येईल आणि ती कायद्यांची भूमिका आमच्या सगळ्यांची माझी अपेक्षा होती जनतेच्यासाठी हा कार्यक्रम राबवायचा आणि त्यासाठी ज्यांना मी सदस केली ज्यांना मी शक्ती दिली जनाने अधिकार दिला ज्यांच्यानी सन्मान केला त्यांच्याकडून मला काही नको पण या लोकांच्यासाठी त्यांनी आम्ही सांग कार्यक्रम राबवला पाहिजे पण ते घडलेलं आहे हा लोक त्यांच्या नाराजी त्यांनी आम्हा लोकांचा शब्द पाळला नाही हा लोकांना आवडलेला आहे आम्हा लोकांची साथ सोडली भरत्याच्यावरून गेले मनसे मंत्रिमंडळामध्ये असते हे लोकांना आवडलेलं नाही आता हे लोक सांगत नसतात खोच सांगतात लोकांना काय सांगतात आमचे आणि फवारसाहेबचे समान अतिशय गौर आहे ही गोष्ट अजिबात नाही जनतेला ते सांगतात माझी माझी बायको चाल चाल कारण माझी बायको वर्षातलं एकदा भीमाशंकरच्या दर्शनाला येते आणि हुलीच्या काळामध्ये दत्तू भाती धुते त्यावेळेला ते तिच्यावर नेहमी जायचे आता हा उद्योग ज्या दिवशी त्यांनी केला आम्हा लोकांची साथ दिली चुकीच्या लोकांच्यावर गेली त्याच्यानंतर माझी बायको फाला निर्माण शंकरला गेली मला माहीत नव्हतं आल्याने चौकशी केली तुम्ही जाऊन आलो म्हणजे हो तुमची व्यवस्था नेहमी सांगते नाही म्हणून त्यांनी मला काही कळलं नाही ज्यांनी तुम्हाला सोडलं त्यांच्या दादा आम्ही गेलो नाही आम्ही डायरेक्ट निर्माण शंकरच्या दावा हेच त्यांनी सांगितलं ते सांगतात देवी सर सांगतात निवडणूक आल्यास माझ्याबद्दल काही बोललं नाही का काय बोलायचं त्यांनी बोलायला काय ठेवलं काही ठेवलं नाही त्यांनी एकच गोष्ट एकच गोष्ट त्यांनी गद्दारी केली आणि जो गद्दारी करतो तो जो गद्दारी करतो त्या गद्दारांना शिक्षा द्यायची असते तीनशे पन्नास वर्षाच्या होईल साडेतीनशे वर्षाच्या होईल शिवछत्रपतींच्या नंतर संभाजीराजांची गणौजी शेतांनी गद गद्दारी केली ती महाराष्ट्र विसरलेला नाही गणौजलीला ना आता सुट्टी नाही ज्यांनी गद्दारी केली त्यांना आता सुट्टी नाही आता एकच विचारलं आहे उद्याच्या तुमच्या मतदारसंघाच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझा एकच शब्द तुम्हाला आहे की या निवडणुकीमध्ये गोळे भाषणाला शंभर टक्के पराभूत करा करा चला तेच सांगतो आणि आपल्या सगळ्यांची लढा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र नाही कधी झुकणार दिल्लीच्या कक्षा नाही भारी शरद पवार शरद पवार महाराष्ट्राचा उलट हाती महाराष्ट्र महाराष्ट्राचा उलदबा राजा घर

उद्धती सोडणी लोकशाही साहित्य संस्कृती किंवा राजकारणी सह्याद्री सन्मान महाविकास आघाडीचा आज या सदेच्या निमित्तानं शिरूर तालुक्यातील दुष्काळी बारा गावातील सगळ्यांचा दुष्काळग्रस्त बारागाव पाणी हक्क संघर्ष समितीनं आदरणीय शेतकरी पुत्र देवदत्स निकम साहेबांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे त्यांचा काही वार मल्हार भक्त हा देव भक्त आपलं मल्हार भक्त हा देव करत पण इतली जण वाघ आय